नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात अहमदनगर जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजाकडून सुद्धा निदर्शनं करण्यात आली आहे. संगमनेर, कोपरगाव आणि राहता इथं संविधान बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. कोपरगाव शहरातही कडकडीत बंद पाळण्यात आला. आपण बघतोय राज्यभरामध्ये सुद्धा या कायद्याला विरोध होतोय आणि मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव असतील किंवा सर्वधर्मीय असतील हे आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. आपण बघतोय ही शिर्डीमधली दृश्य आहेत. नागरिकत्व कायद्याला विरोध करण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक शहरांमध्ये बंद पाळण्यात आला. मग संगमनेर असेल, कोपरगाव असेल, राहता असेल या ठिकाणी सुद्धा संविधान बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर कोपरगाव शहरातही कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी हरीश डिमोटे आपल्या सोबत आहेत. हरीश, आपण बघतोय संविधान बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर कोपरगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे आणि बंदला प्रतिसाद सुद्धा चांगला मिळतोय.
नक्कीच आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये आंदोलनाचा दिवस आहे. या नागरिकत्व विधेयक जे कायदा आहे या विरोधामध्ये आज कुठेतरी जे मुस्लिम समाज आहे त्याचबरोबर इतर ज्या सगळे संघटना आहेत या आक्रमक झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. कोपरगावमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आला आहे आणि रॅलीचं देखील त्या ठिकाणी आयोजन आहे. त्याचबरोबर शिर्डीच्या जवळच्या राहत्यामध्ये देखील एक मोर्चा निघणार आहे. संगमनेरमध्ये एक विराट मोर्चा थोड्या वेळामध्ये सुरू होणार आहे. प्रांत कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये आज कुठेतरी सगळा आंदोलनाचा हा दिवस असल्याचं बघायला मिळतंय. संदीप,
अगदी या सगळ्यामध्ये कोपरगावला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला दिसतोय हरीश, आणि कुठंतरी या सगळ्याचं लोण आता ग्रामीण भागापर्यंत या कायद्याला विरोध करणारं पसरलेलं दिसतंय आणि मोठ्या प्रमाणावर लोक रस्त्यावर उतरायला लागलेत.
नक्कीच संदीप, आपण जर बघितलं तर आज हे जे शहरामध्ये जे आंदोलन सुरू होते ते आता कुठेतरी ग्रामीण भागामध्ये पोहोचलेले दिसत आहेत. कोपरगाव असेल, संगमनेर असेल, राहता असेल, राहुरी असेल, अहमदनगर असेल, अनेक ठिकाणी आज आंदोलन होत आहेत. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आता शहरामध्ये सुरू झालेली जी आंदोलनं आहेत ती आता कुठेतरी ग्रामीण भागामध्ये पोहोचली आहे. संदीप.
अगदी धन्यवाद हरीश तुम्ही दिलेल्या.